जय शिवराय. आत्ता आपण सायन हा किल्ला करण्यासाठी आलेलो आहे.
सायन हिलॉक फोर्ट हा मुंबईतील एक किल्ला आहे. हा 1669 ते 1677च्या दरम्यान इंग्रजी ईस्ट इंडिया कंपनीच्या राजवटीत जेराल्ड ऑंग्रिझर मुंबईचे गव्हर्नर असताना शंकुराच्या आकाराच्या टेकडीवर हा बांधला गेलेला किल्ला आहे. मुंबईवर सत्ता गाजवणाऱ्या प्रत्येकाने या शहराच्या सागरी सीमा सर्वात आधी सुरक्षित केल्या. पोर्तुगीज आणि इंग्रजांनी दक्षिण आणि मध्य मुंबई परिसरातील विविध किल्ले मुख्यतः मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरावर नजर ठेवण्यासाठी बांधले होते. त्यापैकीच एक किल्ला माहीम खाडीच्या पूर्वेकडील मुखावरील टेकडीवर म्हणजेच मुंबई शहर आणि उपनगराला जोडणाऱ्या आजच्या सायन म्हणजे शिवस्थानकाच्या वेशीवर आहे. काळा किल्ला, रिवा किल्ला आणि त्याच्या साथीला इंग्रजांनी सायनचा किल्ला बांधून मुंबईच्या बेटाच्या उत्तरेकडील भाग अधिक सुरक्षित. मुंबई बंदरावर अधिराज्य गाजवणाऱ्या इंग्रजांनी हे शहर घडवण्यातही मोठा हातभार लावला आहे. तसं करणंही त्यांची गरजच होती म्हणा. एकेकाळी शिलाहार राजांनी वसवलेल्या या शहराची 15व्या 16व्या शतकापर्यंत दयनीय अवस्था झाली होती. मुंबई बंदर जागतिक व्यापाराचं केंद्र होत असतानाही साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव यामुळे इथली बदली होणे अत्यंत गरजेचे असल्याने ब्रिटिश अधिकाऱ्यांना शिक्षा वाटत असे. परंतु सर्वच अधिकारी सारखे नसतात. त्याला अपवाद होते मुंबईचे गव्हर्नर जेरॉड ऑगिझर. त्यांनी 1669 ते 1677 दरम्यान टेहरणी व माहीम खाडीमार्गे होणाऱ्या जलवाहतुकीवर नजर ठेवण्यासाठी सायन किल्ला बांधला. या किल्ल्याची संरचना पाहता त्या काळी संरक्षणाशिवाय कारभारासाठी मोठ्या प्रमाणात किल्ल्याचा वापर केला जाई असे दिसते. किल्ल्याचे तट, बुरुज, ब्रिटिश कार्यांचे अवशेष, दारूचे कोठार, तोफा व भरा मोठा चौकोनी हौद या गोष्टीवरून त्याची प्रचिती येते. किल्ल्याच्या बांधणीमध्ये स्थानिक वास्तुशैलीवर युरोपियन शैलीचा प्रभाव दिसतो.
कुठलं कुठं आहे बघा
आता आपण सायन किल्ल्याची संपूर्ण भटकंती आपली झालेली आहे. आता आपण पाठीमागं जो असलेला काळा किल्ला हे पाहण्यासाठी जाणार आहोत. तर हा व्हिडिओ अतिशय सुंदर असा झालेला आहे. तर आपण या व्हिडिओला माझ्या यूट्यूब चॅनेलवरून पाहत आहात आणि या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझी येणारी भटकंती सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आता आपण पुढील भटकंतीला भेटूयात. तुर्तास या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.